नमस्कार, Shree swami samarth. आज आपण निघालेलो आहोत खोपोलीकडे. तर हे आपण पुणे मार्गी खोपोलीकडे जात आहे. हे आहे पुणे मुंबई एक्सप्रेस हायवे. तर आज आपण सर्वप्रथम आपण हे मुंबई पुणे हायवे कडनं च्या वाटे जात आहे. तर संडे आपण जवळपास आठ ते साडेआठ वाजता निघालेलो आणि रस्त्यावर अनायासा एवढी जास्ती गर्दी नव्हती. संडे असून देखील एवढी गर्दी नव्हती. तर हे तुम्ही पाहू शकता. हा माझा पहिला ब्लॉग आहे, तर तुम्ही नक्की सपोर्ट करा. तर मी तुम्हाला जसे जसे पुढे जाईल तसे तसे सर्व व्ह्यू दाखवेल व आपण पुढे खंडाळा पॉइंट व्हिजिट करणार आहे आणि त्यानंतर झेनिथ वॉटरफॉल जे की खोपोलीमध्ये स्थित आहे. तर हे तुम्ही पाहू शकता, आपण चाललेलो आहोत आणि खूप असं मनमोहक असा वातावरण होता. व अगदी आम्ही निघालो होतो तेव्हा थोडाफार ऊन होता, पण जसे जसे आपण पुढे खंडाळा किंवा लोणावळा लोणावळ्याकडे वळत होतो तसा तसा ऊन कमी होऊन ढगाळ असा वातावरण तुम्ही पाहू शकता. अतिशय सुंदर असा वातावरण आपल्याला जाताना भेटला आणि तसेच रस्त्यावर गर्दी देखील नव्हती संडे असून, पण जिथे खंडाळा पॉइंट आणि झेनिथ वॉटरफॉल तिथे प्रचंड अशी गर्दी होती. तर तुम्ही पाहू शकता, पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे नक्कीच बाहेरचा वातावरण अतिशय मनमोहक असतो आणि त्या दिवशीचं तर वातावरण खूपच सुंदर असं वातावरण होता. ढग जसे की खाली उतरू लागले होते. जसे जसे आपण पुढे जाऊ तसे तसे मी आपल्या सर्वांना व्ह्यू दाखवेल. स्वतःची गाडी घेऊन आम्ही निघालेलो. तसेच आपले एक महत्त्वाचे काम म्हणजे माधवबागला आपण व्हिजिट करणार होतो आणि त्याच्यामुळे आणि तो एक असा मुख्य उद्देश असून त्याच्यानंतर जवळपासच झेनिथ वॉटरफॉल आणि खोपोली पॉइंट असल्यामुळे, खंडाळा पॉइंट असल्यामुळे आपण जाता जाता रस्त्यात ते पण व्हिजिट केलेलं आहे. तुम्ही पाहू शकता सह्याद्रीचे माउंटेन रेंजेस अगदी सुंदर आणि मन प्रसन्न करणारे असे होते.
याच्या पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच संपूर्ण माधवबागच्या आतील सर्व परिसर, पंचकर्म सेंटर, त्याच्यानंतर रिसेप्शन सेंटर, तिथली सर्व आणि संपूर्ण माहिती आपण काढलेली आहे, कारण मी स्वतःहून व्हिजिट केलेला आहे. तर ह्याचा पुढचा व्हिडिओ नक्की पहा, त्याच्यामध्ये आपण माधवबाग विषयीची संपूर्ण माहिती दिलेली आहे. ज्यांना पण तिथे ट्रीटमेंट घ्यायचं असेल त्याबद्दल त्याबद्दल पण आपण सर्व काही त्याच्यामध्ये डिस्कस करणार आहोत. तर हे तुम्ही पाहू शकता, आपण चाललेलो आहोत. अगदी सुंदर असा बाहेरचा दृश्य होता. पावसाळा असल्यामुळे सर्व सर्वकडे खूप जास्ती हिरवळ असं पसरलेलं होतं. तसेच सह्याद्री माउंटेन्स हे आपल्याला पाहायला भेटत होते आणि रिमझिम असा पाऊस देखील पुढे जाऊन सुरू झालेला होता. त्याच्यामुळे ढग हे संपूर्ण खाली आल्यासारखे दिसत होते आणि जे झरणे होते ते सर्वीकडनं वाहत होते. तुम्हाला रस्त्यात लोणावळ्याकडे जात असताना बरेच चिक्की इत्यादी खाद्यपदार्थांचे स्टॉल्स दिसतील किंवा दुकाने दिसतील, हे तुम्ही पाहू शकता. जाताना नाश्ता करण्यासाठी पण बरेच छोटे मोठे स्टॉल्स तिथे आहेत. चला तर आपण खंडाळा पॉइंटच्या अगदी जवळ आलेला आहे. तिथे आपल्याला खूप सुंदर असे व्ह्यू पॉइंट भेटणार आहेत आणि त्या व्ह्यू पॉइंट वरनं तुम्ही खूप सारे सुंदर असे फोटोज क्लिक करू शकता. हे तुम्ही पाहत आपण थांबलेले आहेत खंडाळा पॉइंटला. गाडी आपण तिथेच रस्त्याच्या कडेशी एकदम पार्क केलेली आहे आणि तिथं अनेक पेरूची, कैरीचे, त्यानंतर गरम गरम मॅगी, चहा, कॉफी इत्यादी सर्व तुम्हाला इथे भेटून जाईल. तुम्ही पाहू शकता इथं किती सुंदर असा वातावरण आहे. संपूर्ण ढग हे खाली अगदी काही खाली आलेले ते असे दिसतात. आपण जेव्हा पुण्यावरून निघालो होतो तेव्हा आपल्याला ऊन सारखं वातावरण थोडाफार दिसू लागला होता, पण जसे जसे आपण खंडाळाकडे गेलो तसे तसे संपूर्ण उन्हाचा वातावरण हा कमी झाला आणि नंतर तर हे पूर्णच अगदी मोठा पाऊस देखील पडला. हे तुम्ही पाहू शकता. त्या रस्त्याला गर्दी होती कारण हा रस्ताच पुढे जाऊन लोणावळ्याला जातो, त्याच्यामुळे अगदी गाड्यांची वगैरे खूप गर्दी होती. आणि तुम्ही इथे पाहू शकता पावसाचा वातावरण असल्यामुळे सह्याद्री हे पूर्ण हिरवळ, सह्याद्री माउंटेन ही सगळी हिरवळ अशी झालेली आहे. जिथून तिथून झरणे येत होते. आणि हा जो पॉइंट आहे हा सेल्फी पॉइंट किंवा तुम्ही इथे फोटो खूप सुंदर असे फोटो क्लिक करू शकता, कारण मागून हा पूर्ण आपल्याला जो हिरवळ वातावरण आहे हे सगळं आपल्या फोटोज मध्ये कॅप्चर होऊन जाईल. तुम्ही पाहू शकता.
इथे तुम्ही एक स्टॉप घेऊ शकता. त्याच्यानंतर आपल्याला इथून आपण पुढे गेलेलो, तुम्ही व्ह्यू इथला पाहू शकता. अगदी ते सध्या तरी ऊन होता, पण पुढे जाऊन इतका जास्त ढगाळ वातावरण झालेला आणि संपूर्ण ढग हे खाली उतरलेत की काय असा वातावरण झालेला आणि पुढे जाऊन पाऊस पण आले. आता आपण आलेलो आहे झेनिथ वॉटरफॉल, जो की खोपोलीमध्ये स्थित आहे. हा त्याचा सिंगल रोडचा रस्ता आहे. तुम्ही गाडी अगदी लांबच पार्क करून थोडाफार आपल्याला तिथून एक किलोमीटर चलावे लागेल आणि तिथून आपल्याला ट्रेक जवळपास दोन ते अडीच किलोमीटर आत ट्रेक करावे लागेल आणि मग जाऊन तुम्ही वॉटरफॉलला रीच करू शकता. इथेच आपल्याला गाडी पार्क करायची. पुढे गा पुढे गाडी पार्क करणे पॉसिबल नाहीये किंवा पुढे जरी केलात तर अगदी दुकानांच्या पुढून आपण करू शकतो पार्क, जो की वॉटरफॉलच्या जवळ रस्ता जातो. हा ट्रेकचा रस्ता आहे. ट्रेक हे दोन ते अडीच किलोमीटरचा ट्रेक होता. अगदी एकदम नॅचरल ट्रेक आहे, ज्याच्यामध्ये काही ह्युमन इंटरव्हेशन इन्व्हेन्शन नाहीये. पूर्ण अगदी नॅचरल असा ट्रेक आहे. खूप मज्जा येणार आहे. जे ट्रेक ज्यांना ट्रेक करायला खूप जास्ती आवडतं त्यांनी तर नक्की ते व्हिजिट करा. तुम्हाला जाता जाता एक छोटासा मंदिर पण दिसेल, हनुमानचा मंदिर आहे इथे. ठीक आहे, आता आपण ट्रेक करत करत निघालेलो आहे झेनिथ वॉटरफॉल डिस्कवर करण्यासाठी. आम्ही पण पहिल्यांदाच जात होतो, तरी भरपूर जण, खूप अशी पब्लिक होती, कारण संडेचा संडे होता, त्याच्यामुळे पब्लिक अगदी जास्त होती. तिथे तुम्ही जात असताना नक्की मोबाईल कवर्स, मोबाईलला कवर किंवा मोबाईल रेनकोट घेऊन जा. हे तुम्ही पाहू शकता. इथून आपल्याला ट्रेक करत जायचं आहे. रस्ता अगदी बारीक आणि एकदम नॅचरल रस्ता आहे. हे हे त्यातले छोटे छोटे झरणे जे पुढे येऊन लागलेले आहेत, हे तिथून ट्रेक करण्याचा हा रस्ता आहे. हे इथून फ्लो होत आलेला हा छोटासा झरणा आहे. त्याच्यानंतर आपण पुढे पुढे जातो. एकदम जो ट्रेक आहे ना, एकदम नॅचरल ट्रेक आहे, एकदम अगदी छोट्याशा रस्त्यातनं आपल्याला जावं लागत लागत असतं. आणि ट्रेक खूप सुंदर आहे. व्ह्यू ह्याचा अगदी सुंदर आहे, तुम्ही पाहू शकता. इथून पुढे आपल्याला दोन छोटे छोटे क्रॉसिंग असतात. ते क्रॉस केल्यानंतर मग आपल्याला झेनिथ वॉटरफॉल हे तिथे लागतो. झेनिथ वॉटरफॉल हे पावसा जेव्हा पाऊस जास्त असतो तेव्हा अगदी मोठा असा वॉटरफॉल होतो. पण आम्ही जेव्हा गेलेलो तेव्हा वॉटर पाऊस अगदी आठ दिवसापासून, त्याच्या आठ दिवसापासून नसून देखील वॉटरफॉल हा बऱ्यापैकी चांगला होता. म्हणजे तुम्ही विचार करू शकता की जेव्हा अगदी मोठा पाऊस असेल कंटिन्यू, तर तेव्हा वॉटरफॉल खूप मोठा आणि प्रचंड असा दिसतो. तर आपल्याला याच रस्त्याने पुढे जायचं आहे. ट्रेक करत जवळपास अडीच ते तीन किलोमीटरचा हा मोठा ट्रेक आहे.
व्ह्यू एन्जॉय करत तुम्ही हे ट्रेक एन्जॉय करू शकता. तसेच आपण आता ह्या या ठिकाणी आलेलो आहे. इथे एक छोटासा मंदिर आहे, अं, हनुमान हा मंदिर आहे. आणि तसेच आपल्याला इथे जर थोडा थोडा वेळ विश्रांती करायचा असेल तर करू शकता. बसण्यासाठी सिटिंग म्हणजेच छोटे मोठे हे बेंचेस आहेत. त्याच्यानंतर परत आपण पुढे जातोय, परत आपल्याला ट्रेक करायचा आहे. हा व्ह्यू आपल्याला एन्जॉय करत जायचा आहे. तुम्ही हे पाहू शकता, हे आहे जेनिथ वॉटरफॉल. इथे तुम्ही पाहू शकता छोटे मोठे स्टॉल्स वगैरे इथे आहेत. चहा कॉफी पिण्यासाठी किंवा कॉर्न्स, स्वीट कॉर्न वगैरे इथे विकतात लोक. परत मॅगी तुम्ही एन्जॉय करू शकता बसून, व्ह्यू छान असा व्ह्यू एन्जॉय करू शकता. आणि हे वॉटरफॉल तुम्हाला लांबून अगदीच छोटा दिसत असेल, पण जवळ गेल्यानंतर वॉटरफॉल अगदी मोठा आणि प्रचंड असा मोठा वॉटरफॉल होता. याचे काही सिनेमॅटिक व्ह्यूज आपण पुढे देखील घेतलेले आहेत. हे तर आपण जेव्हा जात होतो तेव्हातले काही सिनेमॅटिक व्ह्यूज आहेत. हे बघा, हा असा वॉटरफॉल आहे, अगदी मोठा आणि एकदम सर्क्युलर किंवा राऊंड फॉर्म मध्ये हा वॉटरफॉल आहे. अं, तुम्ही गर्दी पण बघू शकता, अगदी मोठी गर्दी होती. आणि आम्ही जसेच तिथं पोहोचलो खूप मोठा असा पाऊस सुरू झालेला होता. तिथे तुम्ही जात असताना, कुठल्याही वॉटरफॉलला जात असताना चांगले ट्रेकिंग शूज महत्वाचे आहेत. त्याच्यानंतर आपण मोबाईलसाठी चांगला रेनकोट, मोबाईल रेनकोट घेऊन जाऊ शकता, छत्री, त्याच्यानंतर आपले स्वतःचे रेनकोट, इतकी काळजी आपण घेणे गरजेचेच आहे. कारण तिथला हा जो वेदर असतो हा अनप्रेडिक्टेबल असतो. आम्ही जेव्हा निघालेलो तेव्हा अगदीच असा ऊन सारखं वातावरण होता, पण तिथं गेल्यानंतर खूप मोठा असा पाऊस आला. तर हे आपण परत येतोय वापस रस्त्याने. तिथे तुम्ही भिजल्यानंतर तिथे तुम्हाला तिथले जे लोकल घर आहेत त्यांनी छोटेसे चेंजिंग रूम्स बनवले आहेत, तुम्ही त्याचा देखील वापर करू शकता. वीस रुपये पर पर्सन असे तिथे चेंजिंग रूम्सचे प्राइजेस आहेत. येताना तुम्ही नक्कीच तिथे चेंज करून परत वापस, हे आता आपण परत वापस येतोय. आता हा पुढचा जो येतो मुंबई पुणे एक्सप्रेस हायवे आहे, ज्याचा टोल जवळपास दोनशे चाळीस रुपये आहे. पण तुम्ही व्ह्यू पाहू शकता, हा टनल व्ह्यू आहे. संपूर्ण ठिकाणी टनल हे दगडातनं कोरून बनवलेले असे टनल्स आहेत. सुंदर अशी लाइटिंग इथे करून हा व्ह्यू एकदमच खूपच मस्त वाटतो जेव्हा आपण परत येतो. थकून आल्यानंतर संपूर्ण थकावट इथून जाते आपली. हे तुम्ही व्ह्यू पाहू शकता, खूपच सुंदर असा व्ह्यू इथे होता. टनलच्या एकदम आतनं आपल्या जवळपास तीन टनल मुंबई पुणे हायवे वरनं लागतो. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Shree swami samarth.